नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला जे विद्यार्थी बी एडच्या अंतिम वर्षामध्ये होते आणि ज्यांनी पा टेट परीक्षा दिली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या बी एडचा निकाल पा लागल्यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये जी गुणपत्रिका आहे तर ती परीक्षा परिषदेला पा सादर करायची होती. तर अशा प्रकारचं पत्र पा टेट परीक्षेवेळेस पण निघालेलं होतं आणि त्याच संदर्भामध्येच पा परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला एक महत्त्वाची सूचना प्रसिद्ध पा केलेली आहे. आता या सूचनेमध्ये पा म्हटल्याप्रमाणे काय करायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आपली बी एडच्या अंतिम वर्षामध्ये किंवा पा डी एडच्या अंतिम वर्षामध्ये असताना म्हणजे ॲपियर म्हणून पा टेटचा पेपर पा दिलेला असेल आणि तुमचा आता निकाल लागलेला असेल तर त्याची गुणपत्रिका तुम्हाला परीक्षा परिषदेला पा पोच करायची आहे. आता कशी पोच करायची तर यासाठीची या ठिकाणी एक पा प्रोसेस पा सांगितलेली आहे. तर तुम्हाला पा मेल करायचा आहे. आता मेल कोणत्या मेलवरती करायचा आहे तर त्यासाठी M S C dot tait दोन हजार पंचवीस ॲट जीमेल डॉट कॉम यावरती तुम्हाला तुमची गुणपत्रिका अटॅच करायची आणि तो मेल पा सेंड करायचा आहे. आता विहित मुदतीनंतर आलेल्या गुणपत्रकांचा विचार केला जाणार नाही, म्हणजे तुम्हाला वेळेतच म्हणजे आपण म्हणू की दोन तीन दिवसामध्येच तुम्हाला ही गुणपत्रिका परीक्षा परिषदेला या मेलवरती पा पाठवायची आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. आणि मग या वेळेनंतर म्हणजे आता या ठिकाणी ॲक्च्युअल पा डेट दिलेली नाही की किती तारखेपर्यंत पा पोहोचवायची आहे, परंतु दोन तीन दिवसामध्ये आपण या ठिकाणी मेल करायचा आहे आणि त्याच्यानंतर कदाचित टेटचा पण निकाल लागेल, कारण गुणपत्रिका आल्यानंतरच या ठिकाणी कोणकोणते विद्यार्थी पास झालेत, कोणत्या विद्यार्थ्यांचा निकाल दाखवायचा, कोणत्या विद्यार्थ्यांचा निकाल दाखवायचा नाही, या गोष्टी होतील, ही प्रोसेस होईल आणि त्याच्यानंतरच पा टेटचा निकाल डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी जर वेळेमध्ये तुमचे गुणपत्रक तुम्ही पोहोच केले नाहीत किंवा मेल केला नाही त्या ठिकाणी तुमचा निकाल त्या ठिकाणी थांबवून ठेवला जाईल, तुमचा निकाल शो होणार नाही. म्हणजे जे विद्यार्थी ॲपियर आहेत तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे आपण वेळेतच लवकरात लवकर आपण आपली जी गुणपत्रिका आहे ती या ठिकाणी मेल करून सेंड करायची आहे. तर या संदर्भातील माहिती आपण पा या व्हिडिओमधून पाहिली. जे विद्यार्थी डी एड किंवा बी एडच्या शेवटच्या वर्षामध्ये असताना ॲपियर म्हणून पा परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी आपली गुणपत्रिका मेलला पाठवायची आहे. या ठिकाणी डी एडचा उल्लेख केलेला नाही, परंतु जे डी एड ॲपियर असेल त्यांनीसुद्धा आपली गुणपत्रिका या मेलला पा पोस्ट करायची आहे. तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.